नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय सोपी आणि चविष्ट अशी साबुदाण्याची खीर. एकदम टेस्टी आणि क्रीमी खीर तयार झाली आहे. कुठल्याही शुभ प्रसंगी तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता, तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत. एक मिनिटासाठी सर्व ड्रायफ्रूट तुपामध्ये परतवून घ्यायचे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये तीन वाटी दूध घेतलं आहे. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतले आहे. ज्या वाटीने मी दूध घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. इथे मी अर्धी वाटी साबुदाणा दोन तासासाठी पाण्यात भिजत ठेवला होता किंवा रात्रभर जरी साबुदाणा तुम्ही भिजवत ठेवला तरीसुद्धा चालेल. भिजवलेला साबुदाणा या दुधामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी दूध व साबुदाणा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतली आहे व तीसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची. तुम्ही साखरेऐवजी अर्धी वाटी गुळाची पावडरही घेऊ शकता. त्यानंतर फ्राय केलेले ड्रायफ्रूट यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे मी एक हिरवी वेलची ठेचून घेतली आहे व तीसुद्धा यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून त्याला उकळी येऊ द्यायची. इथे तुम्ही पाहू शकता खीर जरा पातळ आहे, तर त्यासाठी गॅसचा फ्लेम हा हाय फ्लेमवर करून साधारणतः पाच मिनिटासाठी खीर शिजवून घ्यायची आहे. उकळी येईपर्यंत खीर सतत मिक्स करत राहायची आहे, नाहीतर ती भांड्याला चिटकू शकते. तुम्ही इथे पाहू शकता पाच मिनिटानंतर खीर अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये तयार झाली आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय सोपी अतिशय चविष्ट अशी साबुदाण्याची खीर. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.